shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200007.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नोकरीच्या ठिकाणी झालेला ओळखीचा गैरफायदा घेत एका 33 वर्षीय डॉक्टर महिलेला चॉकलेटमधून गुंगीचे औषध देऊन तिच्यावर वारंवार लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तरुणाने या कृत्याचे व्हिडिओ बनवून ते व्हायरल करण्याची धमकी पीडितेच्या कुटुंबाला धमकी दिली. सावेडी परिसरात राहणाऱ्या आणि एका रुग्णालयात काम करणाऱ्या पीडित डॉक्टर महिलेने या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. छत्रपती संभाजीनगर महामार्गाची अगोदरच झालेली दुरवस्था, त्यातच नगर मनमाड महामार्गावरील वाहतूक छत्रपती संभाजीनगर महामार्गावरून वळवण्यात आल्याचा निर्णय सर्वांसाठी डोकेदुखी ठरत असल्याचे पाहायला मिळत आहे. या ठिकाणी शुक्रवारी वाहतूक ठप्प झाली होती. यामुळे रस्त्याच्या दुतर्फा सुमारे 8 ते 10 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. दरम्यान या मार्गावरील काही वाहतूक वांबोरी तर काही पाथर्डीच्या कोल्हार घाटातून मार्गस्थ करण्यात आली. विवाहितेला सासरी पैशासाठी त्रास देऊन शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी पतीसह चौघांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या मुकुंदनगर परिसरात राहत असलेल्या पीडित 21 वर्षीय विवाहितेने या संदर्भात दुपारी फिर्याद दिली आहे. ही घटना तळेगाव तिघे येथे 2022 पासून 2024 पर्यंत घडली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. माजी आमदार दिवंगत अरुणकाका जगताप यांच्या स्मरणार्थ बॅटल डोअर स्पोर्ट अकॅडमीच्या वतीने अहिल्यानगर शहरात 15 ते 17 वयोगटातील मुला-मुलींच्या महाराष्ट्र सब ज्युनियर राज्यस्तरीय आंतरजिल्हा बॅडमिंटन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. शहरातील वाडिया पार्क येथील बॅडमिंटन हॉलमध्ये या स्पर्धेचा थरार रंगणार आहे. स्पर्धेचे उद्घाटन रविवारी सकाळी 9 वाजता आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते होणार आहे. रेसिडेन्शियल विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी यंदाही दिवाळी सणाचे पावित्र्य जपतानाच पर्यावरण रक्षणाची सामाजिक बांधिलकी जपली आहे. विद्यालयात नुकत्याच झालेल्या पर्यावरणपूरक आकाशकंदील, मातीच्या पणत्या व भेट कार्ड बनवण्याच्या कार्यशाळा व स्पर्धेत विद्यार्थिनींनी आपली सुप्त सृजनशीलता आणि कलात्मकता दाखवून दिली. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.